Welcome मित्रांनो, आज आपण पार्ट ऑफ स्पीचमधील विशेषण हा प्रकार बघणार आहोत. पाठीमागील व्हिडिओमध्ये नाम व नामाचे प्रकार, सर्वनाम व सर्वनामाचे प्रकार बघितले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये विशेषण व विशेषणाचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत. सर्वात अगोदर विशेषणाची व्याख्या सांगायची म्हटलं तर नामाविषयी अधिक किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती सांगतात त्यांना विशेषण असे म्हणतात. विशेषणांचा वापर नामाच्या पूर्वी किंवा क्रियापदाच्या नंतर अर्थपूर्तीसाठी केला जातो. नामाचे वर्णन, दर्जा, प्रकार, परिमाण, संख्या इत्यादी सूचित करण्याचे काम विशेषण करते. विशेषणाचे रूप कोणत्याही प्रकारच्या नामाबरोबर एकवचनी किंवा अनेकवचनी आणि पुल्लिंगी, स्त्रीलिंगी किंवा नपुसकलिंगी वापरले जाते. उदाहरणार्थ, Ram is a clever boy. Ram is a clever boy. आता ह्याच्यामध्ये कर्ता राम आहे आणि रामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द क्लेवर बॉय, म्हणजे राम कसा आहे तर हुशार आहे. तर या वाक्यातील क्लेवर हा शब्द बॉय या नामाबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणून क्लेवर हे आपलं विशेषण आहे. जे विशेषण क्रियापदाच्या नंतर वापरले जाते आणि विधेय विभागाचा भाग असते त्याला प्रेडिकेटिव्ह ॲडजेक्टिव्ह असे म्हणतात. जसे की Ram is clever, she is lazy, she is lazy. आता बघा, क्रियापदानंतर हे लेझी वापरलं आहे, याला प्रेडिकेटिव्ह ॲडजेक्टिव्ह असे म्हणतात. कधी नामाबद्दल एकापेक्षा अधिक विशेषणे माहिती सांगतात. बॉल, अ रेड बॉल किंवा अ बिग रेड बॉल असं उदाहरणार्थ. नेक्स्ट पॉईंट सांगायचं म्हटलं तर काही विशेषणे स्वतंत्रपणे विशेषणे म्हणूनच असतात, इतर शब्दांपासून बनवलेली नसतात. जसे की क्लेवर आहे, टॉल आहे, मॉडेस्ट आहे. नेक्स्ट पॉईंट आहे क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल PP कधी कधी विशेषणाचे कार्य करते म्हणून विशेषण म्हणून वापरले जाते. अ क्लोज्ड डोअर आहे किंवा डिझायर्ड इफेक्ट आहे. नेक्स्ट पॉईंट सांगायचा म्हटलं तर क्रियापदाला ING जोडून तयार झालेले ING युक्त रूप कधी कधी विशेषण म्हणून वापरतात. तर Smiling faces ING वापरून तयार झालेले विशेषण आहे. किंवा drinking water, drinking water ING वापरून तयार झालेले हे विशेषण आहे. किंवा मुव्हिंग बस आहे. असे खूप सारे उदाहरणे आपल्याला देता येतात. नेक्स्ट पॉइंट, कधी कधी नामाचा उपयोग विशेषण म्हणून केला जातो. उदाहरणार्थ अ डेझर्ट कॅस्टस. उदाहरण सांगायचं म्हणजे डेझर्ट कॅस्टस. नामापासून, नेक्स्ट पॉइंट आहे, नामापासून विशेषणे बनवतात. Experimental work. Next point, कधी कधी विशेषणानंतर क्रियापदे ING युक्त रूप वापरतात. कधी कधी विशेषणानंतर क्रियापदाचे ING युक्त रूप वापरतात. उदाहरणार्थ the robber were busy opening the safe. Opening जे आहे हे ING क्रियापदाचे ING युक्त रूप वापरले आहे. काही विशेषणानंतर शब्दयोगी अव्यय म्हणजेच प्रिपोजिशन येते व नंतर V positive ING युक्त रूप येते. उदाहरणार्थ he was angry on hearing the news. मी प्रत्येक उदाहरण लिहित नाही, कारण आज जर मी प्रत्येक उदाहरण लिहित गेले तर आपला व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे मी काही महत्त्वाचेच उदाहरण लिहित असते. त्यानंतर आपण बघूया विशेषणाचे प्रकार. विशेषणाचे प्रकार किती आहेत? तर विशेषणाच्या कार्यावरून किंवा स्थान वा स्वरूप यावरील विशेषणाचे काही प्रकार आहेत, ते आपण पाहूयात. पहिला आहे गुणविशेषणे, दुसरा आहे संख्या विशेषणे, तिसरा आहे परिमाणवाचक विशेषणे, चौथा दर्शक विशेषणे, पाचवा प्रश्नार्थक विशेषणे, सहावा परिणामदर्शक विशेषणे, सातवा संबंधदर्शक विशेषणे, आठवा विभाजक विशेषणे, नववा उद्गारवाचक विशेषणे आणि दहावा आणि शेवटचा जो विशेषणाचा प्रकार आहे तो आहे विशेष विशेषणे. सर्वप्रथम आपण त्याच्यातला पहिला प्रकार बघणार आहोत. पहिल्या प्रकाराचं नाव आहे गुण विशेषणे. आपला सर्वात पहिला प्रकार आहे गुण विशेषणे. नामाचे गुणवर्णन करणारे, त्याचा दर्जा किंवा परिस्थिती सांगणारे विशेषणे म्हणजे गुणविशेषणे होय. परत एकदा ऐका. नामाचे गुणवर्णन करणारे, त्याचा दर्जा किंवा परिस्थिती सांगणारे विशेषण म्हणजे गुणविशेषण होय. उदाहरणार्थ Mukund is a kind man. उदाहरणार्थ Mukund is a kind man. आता <clears throat> नामाबद्दल गुण काय आहे, तर नाम आपलं या वाक्यातील आहे मुकुंद. तर मुकुंदबद्दल काइंड हा शब्द म्हणजे त्याच्या गुणाचं वर्णन करत आहे. तर काइंड हा ह्याच्यातला गुणविशेषण आहे. काही प्रसंगी गुणवाचक विशेषणाचे नाम म्हणूनही उपयोग करतात, मात्र त्यावेळी अशा विशेषणापूर्वी द हे उपपद वापरतात. जसं की the poor आहे, the poor, the rich. The poor म्हणजे the poor people असा उपयोग करताना त्या विशेषणाच्या वरील प्रमाणे अनेक वचनी अर्थ असतो, त्यामुळे क्रियापद सुद्धा अनेक वचनी वापरावे लागते. तर the poor R helpless असं वापरावं लागतं आपल्याला. अशा प्रकारची रचना त्या व्यक्ती समूहासंबंधी सांगावयाची असल्यास केली जाते. तसेच क्रियापदाचे वर्तमानकालवाचक धातू साधित रूप म्हणजे V plus ING युक्त रूप आणि भूतकालवाचक धातू साधित रूप क्रियापदाचे दुसरे रूप यांचाही उपयोग गुण विशेषणाप्रमाणे करतात. उदाहरणार्थ अ सिंगिंग गर्ल किंवा अ रिटन आन्सर किंवा अ लॉस्ट बुक असे त्याचे उदाहरणं सांगता येतात. दुसरा प्रकार आहे संख्या विशेषणे. पहिला आपला प्रकार होता गुण विशेषणे, दुसरा प्रकार आहे संख्या विशेषणे. याची व्याख्या सांगायचं म्हटलं तर नामाची अधिक माहिती जेव्हा संख्येच्या रूपाने किंवा क्रमांकाच्या स्वरूपात सांगितली जाते तेव्हा अशा विशेषणाला संख्या विशेषणे असे म्हणतात. ही विशेषणे किती वस्तू किंवा किती व्यक्ती अभिप्रेत आहेत किंवा कोणत्या सांख्यिक क्रमाने ते आहेत याची माहिती देतात. त्याचे दोन प्रकार आहेत. या प्रकारच्या विशेषणातून किती किंवा कितवा या प्रश्नांची उत्तरे मिळतात. तर त्याचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे निश्चित संख्या असणारी विशेषणे आणि दुसरा आहे की हे विशेष संख्या दाखवतात आणि त्याचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे कॉर्डिनल. उदाहरणार्थ व कार्डिनल जे आहे पहिला प्रकार मी लिहून दाखवते तुम्हाला. कार्डिनल, त्याचं उदाहरण सांगायचं म्हटलं 1 2 3. दुसरा प्रकार म्हटलं तर ऑर्डिनल म्हणजे फर्स्ट, सेकंड असं पुढे लिहित गेल्यावर तिसरा प्रकार आहे मल्टिप्लिकेटिव्ह. मल्टिप्लिकेटिव्ह त्याचं उदाहरण आहे सिंगल, डबल, ट्रिपल. <clears throat> पहिला प्रकार होता निश्चित संख्या असणारी विशेषणे. दुसरा आहे ॲडजेक्टिव्ह ऑफ आयडेंटिफाईड नंबर, हे निश्चित संख्या दाखवित नाहीत. उदाहरणार्थ ऑल कॅट्स. ऑल कॅट्स म्हणल्यावर हे निश्चित संख्या दाखवत नाहीत. <clears throat> किंवा फ्यू पॅसेंजर्स, फ्यू पॅसेंजर्स. आता वरचे जे आपले विशेषणे आहेत, कार्डिनल आहे किंवा ऑर्डिनल किंवा मल्टिप्लिकेटिव्ह, त्याच्यामध्ये 1, 2, 3 आहे, हे निश्चित करतात, संख्या किती आहे ते दाखवतात. फर्स्ट, सेकंड आहे हे पण निश्चित करतात, हे पण आहे ते निश्चित करतात. पण ऑल कॅट्स, फ्यू पॅसेंजर अशा प्रकारचे जे आपले संख्यावाचक विशेषणे आहेत ते निश्चित संख्या दाखवत नाहीत. तर आपला <clears throat> विशेषणामधील तिसरा जो प्रकार आहे तो आहे, तिसरा प्रकार आहे परिमाणवाचक विशेषणे. परिमाणवाचक विशेषणे. याची माहिती व्याख्या सांगत असताना नामाची अधिक माहिती परिमाण स्वरूपात देणाऱ्या विशेषणाला परिमाणदर्शक किंवा परिमाणवाचक विशेषण असे म्हणतात. यातून किती या प्रश्नाचे उत्तर मिळते, परंतु ते संख्येने मोजता येत नाही. वस्तूचे माप किंवा परिमाण सांगितले जाते, परंतु संख्यात्मक नव्हे. साधारणतः भाववाचक आणि पदार्थवाचक नामाची विशेषणे म्हणून परिमाणवाचक विशेषणे वापरली जातात. आता उदाहरणात सांगायचं म्हणजे तर I drunk much water.
म्हणजे आपण सांगू शकत नाही की पाणी किती पिलं, थोडंसं असं. याचं उदाहरण असं आहे. काही परिमाणवाचक विशेषणे असे आहेत, सम आहे, मेनी, मच, एनी किंवा फ्यू किंवा नो असेल, ऑल, होल, अशा प्रकारचे सर्व परिमाणवाचक विशेषणे असतात. आपला चौथा प्रकार आहे दर्शक विशेषणे. दर्शक विशेषणे याची व्याख्या सांगत असताना ही विशेषणे कोणती वस्तू किंवा व्यक्तीबाबत आपण बोलत आहोत हे सांगतात. व्यक्ती किंवा वस्तू यांचा फक्त निर्देश करण्याकरता वापरल्या जाणाऱ्या शब्दाला दर्शक विशेषण असे म्हणतात. या विशेषणाच्या पाठोपाठ ज्या नामाबद्दल आपण बोलत आहोत ते तिथे असले पाहिजे, नाहीतर त्यांना दर्शक सर्वनाम म्हटले जात नाही. परत एकदा सांगते, नीट लक्ष देऊन ऐका. दर्शक विशेषणे कोणती वस्तू किंवा व्यक्तीबाबत आपण बोलत आहोत हे सांगतात. व्यक्ती किंवा वस्तू यांच्या फक्त निर्देश करण्याकरिता वापरल्या जाणाऱ्या शब्दाला दर्शक विशेषणे असे म्हणतात. त्या विशेषणात एक टीप आहे, या विशेषणाच्या पाठोपाठ ज्या नामाबद्दल आपण बोलत आहोत ते तेथे असले पाहिजे, नाहीतर त्यांना दर्शक सर्वनामे म्हटले जाते, नाहीतर त्यांना दर्शक सर्वनामे म्हटले जाते. उदाहरणार्थ the book is interesting. आता हे the book जे आहे तेच आपलं दर्शक सर्वनाम आहे. किंवा this book is interesting. तर हे आपलं दर्शक सर्वनाम आहे. नेमक्या नामाचा <clears throat> उल्लेख करणारे विशेषणे विशेष नियामक दर्शक विशेषणे. धिस आहे, दॅट आहे, दीज आहे, दोज आहे. तर धिस एकवचनी नामाबरोबर किंवा जवळची वस्तू, दॅट एकवचनी नामाबरोबर किंवा दूरची वस्तू, दीज अनेकवचनी नामाबरोबर जवळची वस्तू आणि दोज अनेकवचनी नामाबरोबर दूरची वस्तूसाठी वापरतात.
अनियामक दर्शक विशेषणे नेमकी किंवा ठराविक किंवा विशिष्ट व्यक्ती किंवा वस्तू यांचा उल्लेख करत नाहीत, मोघम किंवा संदिग्धपणे उल्लेख करतात. दर्शक विशेषणे काही अशी आहेत: any, anyone, anything, other किंवा सम. आपला पुढील प्रकार आहे प्रश्नार्थक विशेषणे. याची व्याख्या सांगत असताना प्रश्न विचारण्यासाठी जेव्हा नामाच्या पूर्वी what, which, whose असे शब्द वापरले जातात तेव्हा त्यांना प्रश्नार्थक विशेषणे असे म्हणतात. <clears throat> ही विशेषणे माहिती सांगतात, ते त्या नामाबद्दल पाठोपाठ आले पाहिजे, नाहीतर त्या प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. आता हुज पेन is this, बघा, हुज पेन is this हे प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. <clears throat> Which way did he go किंवा what subject do you learn. सामान्यतः हुजचा उपयोग व्यक्तीच्या संदर्भात केला जातो. व्हॉट हे सर्वसाधारण अर्थाने व बहुधा वस्तूंच्या संदर्भात वापरतात. विचचा उपयोग निवड करण्याकरता केला जातो, म्हणजेच दोन किंवा अनेक यापैकी कोणता. उदाहरणार्थ what time is it now किंवा which book is yours. प्रश्नार्थक विशेषणे प्रश्नार्थक सर्वनामे म्हणून ही वापरतात. <clears throat> आपला सहावा प्रकार आहे परिणामदर्शक विशेषणे. आपला तिसरा जो प्रकार होता विशेषणातला तो परिमाणवाचक विशेषणे असा होता, पण सहावा जो प्रकार आहे तो परिणामदर्शक विशेषणे असा आहे. <clears throat> याची व्याख्या नक्की सांगायचं म्हणलं तर परिणाम दर्शवण्यासाठी जेव्हा नामापूर्वी असे शब्द वापरले जातात तेव्हा त्यांना परिणामदर्शक विशेषणे असे म्हणतात. ठामपणे प्रतिपादन करून परिणाम साधण्यासाठी यांचा वापर करतात. म्हणजे that is his own story किंवा this is a very small book किंवा I saw with my own eyes असं. सातवा प्रकार बघायचा म्हणला तर संबंधदर्शक विशेषणे. याची व्याख्या पुरुषवाचक सर्वनामांची षष्ठी विभक्तीचे रूपे संबंधदर्शक किंवा स्वामित्वदर्शक विशेषणे म्हणून वापरतात. ही विशेषणे स्वामित्व किंवा मालकी दाखवतात. उदाहरणार्थ माय बुक आहे, याच्यातून माझं पुस्तक असा म्हणजे संबंध सांगता येतो. किंवा आवर हाऊस आहे किंवा there teacher आहेत, माय आहे, आवर आहे, युअर आहे, his, her, it's, there. वस्तूंचा संबंध कोणाशी आहे किंवा वस्तू कोणाच्या मालकीची आहे हे या प्रकारच्या सर्वनामामुळे कळते. नामापूर्वी वापरतात आणि नामाचा गुणवाचक शब्द म्हणून उपयोग करतात. My pen is in the bag म्हणजे माझी pen is in the bag. All my valuable post broke that day असं. वरील वाक्यात मायचा उपयोग विशेषणाप्रमाणे केलेला आहे आणि त्यामुळे पेन कोणाचा आहे हे समजते. म्हणजेच वस्तूची मालकी ज्याच्याकडे आहे त्या व्यक्तीविषयी माहिती सांगितली जाते, वस्तूविषयी नाही. नाम अनेकवचनी असो अगर अनेकवचनी असो, एकवचनी असो किंवा अनेकवचनी असो, या प्रकारच्या विशेषणाच्या स्वरूपात बदल होत नाही. आठवा प्रकार आहे विभाजक विशेषणे. विभाजक विशेषणे व्यक्ती किंवा वस्तू यांचा प्रत्येकाचा वेगळा उल्लेख करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विशेषणाला विभाजक विशेषणे असे म्हणतात. उदाहरणार्थ each boy must give his notebook.
Each boy must give his notebook. याच्यातला ईच जो शब्द आहे तो विभाजक विशेषणामध्ये ओळखला जातो. किंवा दुसरं उदाहरण सांगायचं झालं तर every word of his story is true. याच्यातला एव्हरी जो शब्द आहे तो विभाजक विशेषण म्हणून ओळखता येतो. हे दोन विभाजक विशेषणे एकवचनी असून त्यांच्या वापरानंतर एकवचनी क्रियापद येत आहे. विभाजक विशेषणे सर्वनाम म्हणून सुद्धा वापरतात. आपला नववा जो विशेषणाचा प्रकार आहे तो आहे उद्गारवाचक विशेषणे. आपला नववा प्रकार आहे उद्गारवाचक विशेषणे. उद्गारवाचक विशेषणे म्हणून व्हॉटचा वापर करतात. उद्गारार्थी वाक्यात असा उपयोग करतात. What an idea, what an idea किंवा what an interesting book this is किंवा what an interesting book this is. उद्गारवाचक. <clears throat> आपला दहावा आणि शेवटचा जो प्रकार आहे तो आहे विशेष विशेषणे. विशेष विशेषणे. विशेष नामाच्या सहाय्याने तयार झालेली विशेषणे म्हणजे विशेष विशेषणे. विशेष नामाच्या सहाय्याने तयार झालेली विशेषणे म्हणजेच विशेष विशेषणे. व्यक्ती किंवा वस्तू यांचे वर्णन करण्याकरिता किंवा वैशिष्ट्य सांगण्याकरिता विशेषण म्हणून विशेष नामाचे रूप वापरतात. अर्थातच तसा विशेष नामाचे आद्याक्षर कॅपिटल असते. जसं की Indian coffee, Chinese traveller, Japanese art, American machinery. विशेष नामाच्या साहाय्याने तयार झालेली विशेषणे म्हणजेच विशेष विशेषणे. व्यक्ती किंवा वस्तू यांचे वर्णन करण्याकरता, विशिष्ट सांगण्याकरता विशेषण म्हणून विशेष नामाचे रूप वापरतात. आद्या म्हणजे ह्याचे हे कॅपिटल असतात. विशेष नामाची रूपे विशेष नामाची तरतम भावाचक रूपे होतात आणि तुलना करताना ती वापरतात. उदाहरण, Ram is wise, Vineet is wise, Komal is wise. जरी सांगितलेल्या सर्व व्यक्ती वाईस शहाण्या असल्या तरी त्या सारख्याच प्रमाणात शहाण्या असतील असे नाही. तर तम भाव आपल्याला त्यांच्या शहाणपणाचे विस्डम प्रमाण सांगतो व त्यांच्यात शहाणपणामधील फरक दर्शवतो. तर तम भाव हे तुम्हाला माहीत नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. जर तुम्हाला ते तरतम भाव माहीत नसतील तर त्याच्यावर पण एक व्हिडिओ आपण अवश्य बनवू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.